नमस्कार मित्रमैत्रिणींनो, महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन तीन महिन्यापासून एक आंदोलन खूप गाजत होतं, परंतु त्याच्याविषयीची चर्चा मला आपल्या या चॅनलवर नाही करता आली, कारण मी एकटीच हे सगळे मुद्दे हाताळते आणि त्यामुळे सगळ्याच गोष्टींना हात लावता येत नाही, काहीतरी सुटून जातं. असे अनेक सुटलेले मुद्दे आहेत, त्यातला हा एक ज्याची कालपासून खूप जास्त चर्चा होते आहे, तो म्हणजे महाराष्ट्रातल्या भाकड जनावरांचा प्रश्न. कालच संगमनेरमध्ये यशवंतराव चव्हाण मध्यवर्ती प्रशासकीय भवनाच्या बाहेर एक आंदोलन झालं. हे आंदोलन शिव आर्मी शेतकरी संघटनेचं होतं आणि ह्या शेतकऱ्यांनी आंदोलनाला डायरेक्ट आपले गोरे आणलेले होते. गोरे म्हणजे तुम्हाला माहिती असेल की गाईची वासरं जी असतात ते, हे गोरे या आंदोलनामध्ये त्यांनी आणलेले होते आणि जवळपास शंभर गोरे घेऊन त्यांनी हे आंदोलन केलं. आता हे आंदोलन कशासाठी होतं, तर हे आंदोलन होतं ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा आहे. हा कायदा जरी असला तरी महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याबंद हत्या होत नाही का, तर होते. देशामध्ये होत नाही का, तर होते. जगात सगळ्यात जास्त बीफ एक्सपोर्ट करणारा देश आहे भारत. मग जर बंदी असेल अनेक राज्यांमध्ये तर हे इतकं गोमांस कोण विक्री करतंय, कोण बाहेर पाठवतंय? तर तुम्हाला माहिती असेल की ज्या गोष्टीची बंदी घातली जाते त्या गोष्टी इलिगली सुरू होतात. जसं की गुजरातसारखं राज्य जिथं दारू बंदी आहे, पण गुजरातमध्ये लोक दारू पित नाही असं नाही आहे. सगळ्यात जास्त ब्लॅकनी तिथे दारू जाते. अनेक लोक जास्तीचे पैसे देऊन बॅगमधनं दारू नेली जाते आणि तिथे दारू लोक घेतात, फक्त ते कचऱ्याच्या पेटीत टाकत नाही, कुठेतरी त्याला डिस्ट्रॉय करतात. तसंच महाराष्ट्रामध्ये पण गोवंश हत्याबंदी असली तरी गायीची कत्तल होते. मात्र मुद्दा येतो तो म्हणजे शेतकरी आपले गायी किंवा गोरे किंवा का भाकड झालेली जनावरं विकायला गेले की मात्र त्यांना लीगली असं विकता नाही येत की बाबा आता याचं काम नाही आहे, कारण की गोवंश हत्याबंदी आहे, विकायचं कसं? आणि ज्या जनावरांचं काम नाही आहे ते कोणी घेत पण नाही. तर ह्याच्याविषयीचं हे आंदोलन होतं. इथे शेतकऱ्यांचे म्हणणं असं होतं की हे जे काही भाकड झालेले जनावर आहे हे सांभाळणं खूप जास्त कठीण होतं. ऑलरेडी शेतकरी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या समस्यांसोबत झुंजत आहे. म्हणजे काय म्हणूया, वेगवेगळे नैसर्गिक आपत्ती येतात, त्याच्यात पीक चाललं जातं, त्याच्यानंतर शेतमालाला भाव मिळत नाही. आता हे दूध उत्पादन करणारे जे शेतकरी आहे, शेतीसोबत जोडधंदा असलेला हा, ह्या दुधाला भाव नीट मिळत नाही. मागे दुधाच्या भावासाठी पण आंदोलन झालेलं होतं. म्हणजे सरकार एक भाव सांगते आणि मिळतो त्यांना वेगळाच भाव आणि मार्केटमध्ये दुप्पट किमतीने दूध विकलं जातं. अशा वेगवेगळ्या समस्या असताना या शेतकऱ्यांना जवळपास म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला असे पाच सहा दहा गण ज जनावरं असतात की जे विकू शकत नाही म्हणून त्यांना ते पोसावे लागतात. आता जिथं स्वतःलाच पोसणं इतकं अवघड झालेलं आहे, त्याच्यामुळे ह्या जनावरांना कसं पोसायचं म्हणून हे जनावरं आमचे कोणीतरी विकत घ्या किंवा सरकारने आपल्या अशी काहीतरी व्यवस्था करावी की हे जनावरं ते सरकार सांभाळेल. कारण शेतकरी म्हणतो की आम्ही नाही सांभाळू शकत, आम्ही एक तर खाटकाला विकू शकतो, पण ती विकायची बंदी आहे आणि म्हणून हे सगळं आंदोलन होतं. आता हे ऐकायला तुम्हाला खूप काहीतरी वाटत असेल तर हे जे शेतकरी होते हे बहुतांश हे वारकरी आहेत, माळा घातलेले शेतकरी आहेत, कुठले नॉनव्हेज न खाणारे आहेत अनेक लोक. त्यांचं असं बिलकुल हे नाही आहे की कुठल्या तरी जनावरांची हिंसा व्हावी, पण ते म्हणतात की आम्हाला हे अवघड होतं आहे सांभाळणं. आणि गोवंश हत्याबंदी जरी असली तरी देशभरामध्ये या गोवंशाची कत्तल होत नाही असं आहे का? तर मोठ्या प्रमाणावर होते, कारण की भारत जगातला सगळ्यात मोठा एक्सपोर्ट करणार एक्सपोर्टर आहे बीफचा. म्हणजे सगळ्यात जास्त गोमांस जगामध्ये कोणता देश विकतो? तर भारत. आणि पाहायला गेलं तर भारतामध्ये काय आहे? भारतामध्ये आहे गोमांस ह्या कत्तलीवर बंदी आहे. असं सगळं दुहेरी असताना इथं पिचलं कोण जातंय? शेतकरी. अनेक शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की काळ्या मार्गाने किंवा ब्लॅकनी अशा प्रकारे गायी घेतल्या जातात, त्याची कत्तल पण होते, पण आम्ही लिगली सगळ्यांच्या समोर विकायला गेलो तर ते कोणी घेत नाही. तर ह्या प्रश्नाला धरून संगमनेरमध्ये खूप मोठं आंदोलन काल झालं आणि हे आंदोलन इथे सरकारी कार्यालयावर गेलेलं होतं. आणि काल मी व्हिडिओ करू शकले नाही कारण की काल पूर्ण दिवस मी माझा जो M P S C foundation कोर्सचा बॅच ही रेकॉर्ड करत होती. त्यामुळे माझं तुम्हाला हे सांगणं आहे, तुमचेही मुलं मुली अजून कोणीही तुम्हालासुद्धा परीक्षा द्यायची असेल तर माझा फाउंडेशन कोर्स आहे. हा कोर्स अत्यंत नवीन लोकांसाठी आहे, बारावी फर्स्ट इयर सेकंड इयरला असणाऱ्या लोकांसाठी आहे. हा दोन तासाचा कोर्स जरी केला ना तर तुम्हाला इतकं क्लिअर होईल की नेमकं मी एम पी एस सी द्यायला पाहिजे, नाही द्यायला पाहिजे, किती कॉम्पिटिशन आहे, अभ्यासाची स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे, काय केलं तर तुम्हाला दहा दहा वर्ष करावं लागणार नाही, दोनच वर्षात पोस्ट निघू शकते. या सगळ्या गोष्टी या कोर्समध्ये दिलेल्या आहेत. हा क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही या कोर्सला जॉईन करू शकता. आपले यूट्यूबवरचे व्हिडिओ रेग्युलर येत राहतील. आंदोलन करणाऱ्या लोकांचं असं म्हणणं होतं की जनावरांची खरेदी विक्री बंद असल्यानं ही जनावरं आर्थिक बोजा बनलेली आहेत आणि त्यामुळे सरकारनं ह्या भाकड जनावरं आणि गोरे यांच्या खरेदीसाठी योजना राबवावी. दुधाला दर मिळत नाही, भाकड जनावरं गोरं यांचं संगोपन करणं, देखभाल करणं हा खूप जास्त खर्चिक आणि वेळखाऊ प्रकार आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्या जनावरांना घेऊन हे लोक तिथे गेलेले होते. मोठ्या प्रमाणावर काल शेतकऱ्यांचा हा मोर्चा होता. मेनस्ट्रीम मीडियामध्ये फारसं याला दाखवलं गेलं नाही, परंतु मला असं वाटतं की हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हे जे सगळे आंदोलक आहेत ते असं म्हणतायत की आमची जर का आता मागणी त्यांनी मान्य नाही केली तर आम्ही पुढच्या वेळेला हजार गोरे घेऊन जाऊ. महिनाभरात एका त्या संगमनेर तालुक्यामध्ये म्हणतात पाच हजार गोरे जन्मतात.
एकदा गाईचं दूध देऊन झाल्याच्या नंतर त्या गोऱ्याचं काय करायचं हाही प्रश्न असतो. आणि ही समस्या सोडवण्यासाठी म्हणून सरकारने काहीतरी करावं किंवा हा गोवंश हत्याबंदी कायदा काढून टाकावा आणि ही खरेदी विक्री सुलभ व्हावी अशी या सगळ्या गोष्टी, या सगळ्या लोकांची मागणी आहे. मागे गोठ्यामधून पण काही लोकांनी आपले सगळे चित्र दाखवले होते. बायकांचं म्हणणं होतं की हे सगळे त्यांना चारा घा खाऊ घालावा लागतो, सगळ्या सगळे स्वयंपाक पण करावा लागतो आणि अशा जनावरांचं पोषण करणं खूप अवघड होतं. हे जे काही गोरक्षक म्हणून एक नवीन हे निघालेले आहे ते तर किती मोठे खंडणीखोर आहे याच्याविषयीच्या अनेक बातम्या तुम्ही पाहिल्या असेल. मॅक्सिमम जे गोरक्षक गोरक्षेच्या नावाने तुम्ही बघता इकडे तिकडे फिरत असतात की बाबा आम्ही गो गाईची हत्या होऊ देणार नाही म्हणतात. गाई समजा कुठे जाताना दिसल्या त्यांना ह्याच्यातनं टेम्पोमधून मोठ्या मोठ्या, तर ते ते टेम्पो अडवणार. मग ते म्हणतात कुठे चालल्या गाई, मग ते म्हणणार की अच्छा मग कत्तलखान्यामध्ये चालला, मग तुम्ही इलिगल करताय, चला तुमच्यावर केस करतो. मग तुम्हाला केस नसेल करून घ्यायची तर काय करा, तुम्ही एक काम करा, आम्हाला इतके पैसे द्या आणि घेऊन जा गाई, काय करायचं ते करा त्यांच्यासोबत. आणि अशा प्रकारे हे जे गोरक्षक आहे, नावाला ते गोरक्षक आहे आणि मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारे खंडणी चालते अशाही बातम्या तुम्ही ऐकल्या असेल, मी ऐकलेलं आहे आणि याच्याविषयी बोललं जातं सर्रास. या आंदोलनामध्येही अनेक शेतकरी हे म्हणत होते. तर ते म्हणतात की अनेकदा असं होतं की काही वेळेला ते घेऊन जातात गोरक्षक की आम्ही यांना सांभाळतो गोऱ्यांना म्हणून. ते म्हणाले की मागच्या महिन्यामध्ये काही गोरे नेलेले होते त्यांनी दहा अकरा, त्याच्यातले आता चार पाचच उरले आहेत, चार कुठे गेलेत त्याचा काहीच हिशोब दिला नाही, ते नेमकं काय झालं. आणि मग जर का त्यांच्याकडून ते जर का कत्तलखान्याकडे जात असेल तर मग शेतकऱ्यांना विकू का नाही देत? या सगळ्या गोष्टी आहेत आणि हा मुद्दा सिरियस आहे. याच्याविषयी शेतकरी आंदोलन करत आहे. संगमनेरमध्ये मागच्या पंधरा दिवसाआधी पण एक आंदोलन झालं होतं, आता सुद्धा आंदोलन झालं, याचे तुम्हाला इथे फोटो वगैरे दिसत आहेतच. शिव आर्मी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत दत्ता ढगे, ते असं म्हणतात की शेतकऱ्यांची एकजूट नसल्याने सरकारची शेतकऱ्यांना गृहीत धरण्याची हिंमत होते. आत्महत्या करण्याची वेळ येण्यापूर्वी शेतकरी एकत्र आले नाही तर एकत्र येण्याची वेळ निघून गेलेली असेल, त्यामुळे सगळ्यांनी एकत्र या असा एक नारा दिला गेला आणि तिथे मोठ्या प्रमाणावर शेतकरी एकत्र सुद्धा आले होते. हे आंदोलन काल संगमनेरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर लोकांनी केलेलं आहे. आता याच्यावर काय होतं तर मला असं वाटतं सरकारने लवकर हा प्रश्न सोडवावा आणि हे जेव्हा गोहत्या बंदी म्हणून आपल्याला सगळ्यांना चांगलं काहीतरी दाखवत असतात तर ह्याच्या मागे तुम्ही पाहिलं असेल की नॉर्थ ईस्ट, आसाम, मणिपूर, मेघालय या राज्यांमध्ये लोक सर्रास म्हणजे त्यांची ती परंपराच आहे, हजारो वर्षापासून ते लोक गोमांस खात आलेले आहे. आसामचे मुख्यमंत्री असलेले हेमंता बिस्वा ते पण म्हणाले होते, म्हणजे भाजपचे आहेत बरं का मुख्यमंत्री, ते म्हणालेले की मी खातो पण बंदी असली पाहिजे. म्हणजे आम्ही खाऊ शकतो, परंतु तुम्हाला सांगायला आम्ही म्हणतो की हा बंदी आहे. तर हा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. मी अनेक संघी लोकांकडूनही हे ऐकलेलं आहे की ते म्हणतात की म्हणजे जर का नॉर्थ ईस्टमध्ये संघाचे स्वयंसेवक जात असतील तर त्यांनी खावं, तिथे जे काही लोक खातात ते बीफ जर खात असतील तर खावं, परंतु इकडे येऊन लोकांना सांगायचं की नाही नाही हे असं करणं चुकीचं आहे. तर हे जे काही डबल कारभार चाललेला आहे याचा आडून जे काही सगळं भ्रष्ट तर चाललेलं आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो शेतकरी आहे त्याचं इथं नुकसान होत आहे, तो भरडला जातो आहे आणि हा प्रश्न मोठा आहे. तर याच्यावर लवकर सरकारने काहीतरी कारवाई करावी असं मला वाटतं. तुम्ही संगमनेरचे आहात का? तुम्ही शेतकरी आहात का? या भाकड जनावरांचं तुम्ही काय करता? तुम्हाला काय वाटतं, सरकारने काय भूमिका घ्यावी? या सगळ्या गोष्टी हे जे काही आहे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते, धन्यवाद.